Dhananjay Munde घरगुती हिंसाचार प्रकरणात दोषी, करुणा मुंडेंचे आरोप कोर्टाकडून मान्य, 2 लाख महिना पोटगी देण्याचे आदेश. लाडकी बहीण योजनेवरून बच्चू कडू आक्रमक, योजना महिलांसाठी नाही तर सत्तेत येण्यासाठी होती, लाडक्या बहिणींनी रस्त्यावर उतरण्याची गरज, कडूंचा हल्लाबोल. मुख्यमंत्री पिंपरी चिंचवड दौऱ्यावर, एमआयडीसीतील आईस्क्रीम कारखान्याचं उद्घाटन करणार, पोलीस आयुक्तालयाच्या नवीन इमारतीच्या कामाचंही होणार भूमिपूजन. उपमुख्यमंत्री Eknath Shinde नांदेड दौऱ्यावर, 25,000 लाडक्या बहिणींना आभार सभेचं आमंत्रण. कार असलेल्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेतून वगळण्यात येणार, घरोघरी होणार पडताळणी. पुण्यात 75,000 महिलांच्या घरात कार. धारूरमधील तरुणाला मारहाण करणाऱ्या आरोपींच्या मोबाईलवर कृष्णा आंधळेचे स्टेटस. कृष्णा आंधळे देशमुख हत्येतील फरार आरोपी, कराड मुंडेंच्या बातम्या बघितल्यानं तरुणावर केला होता हल्ला. पुणे शहरात वाहन तोडफोडीचं सत्र सुरूच. बिबवेवाडीनंतर येरवडा फरासखानमध्ये वाहन तोडफोडीच्या घटना, पोलिसांना कायदा व सुव्यवस्था राखण्यात अपयश. नीट पेपर फुटी प्रकरणी अटकेतील आरोपी जलील पठाणला जामीन. मास्टरमाइंड इराणा कोंगुलवार अद्याप सीबीआयला सापडेना, इतर आरोपींची जामिनासाठी धडपड. सोन्याच्या दराचा नवा उच्चांक, आठवडाभरातच 1800 रुपयांची उसळी, सोनं प्रतितोळा 88,000च्या घरात. तिरुपती देवस्थान समितीची मंदिरातील कर्मचाऱ्यांवर कारवाई, धार्मिक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी 18 कर्मचाऱ्यांवर कारवाई, हिंदू परंपरांचं पालन न केल्याचा आरोप.